आज आपण आलोय मोडनिंब बाजारात. तर मित्रांनो, आपण प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करतो. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. गाईंच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. दुधाला 2 रुपये दर वाढल्यामुळे आता गायींच्या किमतीत पण वाढ झालेली पाहायला मिळते. तर आपण जाणून घेऊया काय आता चालू रेट आहे गायींचे. तर अजून कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे आपण त्या प्रकारच्या गायी व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करूया. चला व्हिडिओला सुरुवात. कोण आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. नमस्कार, कुठल्या गावात आहे? करकंबोशे. किती वेळ येताय ही? दुसऱ्या येताय. किती दिवस टाइम आहे हिला अजून? 10-12 दिवस. किती पिळली पहिल्या रोला? 10-11 10-11. दाताला? दाताला जुळले. बरोबर. किती किंमत सांगताय? 75,000. शेतकरी आहे व्यापारी? शेतकरी. कसा आहे आजचा बाजार? आता आलाय होय. किती सांगताय म्हणला? 75,000. 20 लिटर दूध. ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा की. 86 68 93 09 72. ठीक आहे. दाताला 4 दात.
चार दात आहे.
किती दिवस टाइम आहे अजून?
तिला 15 दिवस टायमिंग आहे.
15 दिवस. किती किंमत सांगता येईल?
सांगा 1,10,000.
1,10,000. गाव कुठलं?
अकलूज.
अकलूज. किती आणले ते आज?
आज चार आहे त्या.
4. ही पहिला रोज आहे का पुढची?
ती दुसऱ्या हाताची आहे.
दुसऱ्या येताची. दाताला
दाताला सायदा ते.
सायदाती. किती वेळ आहे पहिला रोज?
पहिल्याला 22 लिटर पिळलेले मग.
22 लिटर. किती दिवस टाइम आहे तिला अजून?
4-5 दिवसात येईल ती.
4-5 दिवसात. तिचं किती सांगताय?
सांगा 95,000.
95,000. कसा आहे आजचा बाजार?
चांगला आहे बाजार आजचा.
बाजार गिरायक बाजारात भरपूर आहे.
गिरायक आहे गिरायक.
दर वाढल्यामुळे काय फरक पडला आहे?
फरक पडला, बाजार चांगले आहेत.
किमतीत काय गायींच्या
गाईच्या किमती पण वाढलेल्या आहेत, गिरायक पण वाढलेले खरेदीसाठी.
वाढलेले त्या? हिचे किती सांगताय म्हणला? 1,10,000.
1,10,000.
मोबाईल नंबर सांगा की.
9370 42 41 10.
9370 42 41 10. अकलूज. किती दिवस टाइम आहे हिला अजून?
दिवसावरती 10-12 दिवस.
10-12 दिवस. किती पिळली पहिल्या रोला?
8-9 8-9.
8-9 8-9 लिटर. किती किंमत सांगता हिची?
70,000.
70,000. कुठल्या गावात आहे?
ढोक बाबळा.
ढोक बाबुळगाव. मोबाईल नंबर माहीत आहे? बरं, ठीक आहे. 70,000 सांगताय का? ठीक आहे मित्रांनो, शेतकऱ्याजवळची गाय आहे, 70,000 किंमत सांगितली. येताजे ही
तिसरी आता
तिसऱ्या येताचे. किती दिवस टाईम आहे हिला?
10-12 दिवस आहे.
10-12 दिवस. किती पिळली दुसऱ्या येताला? 10-12 10-12 लिटर. किती किंमत सांगता हिची?
सांगतो 65.
किती?
65.
65,000 फक्त.
हा हिशेबाने जरा गिरायक वाढावं म्हणून दर हिशेबाने.
गिरायक वाढावं म्हणून दर हिशोबानं. बरोबर, ठीक आहे.
लय मागल्या पाहिजे.
65,000 किंमत सांगितली. तिसऱ्या वेताची गाय आहे. ही किती वेताची आहे? ही दुसऱ्या वेताची आहे.
हा ते दुसऱ्या आता
दाताला
दाताला 64.
चौशे. किती दिवस टाईम आहे हिला?
10-12 दिवस आहे.
10-12 दिवस. हिचं किती सांगताय?
1.15.
1,15,000. 1,15,000 मित्रांनो. आणि 65,000 दोन्हीत काय फरक आहे बघू शकताय तुम्ही.
सोडू द्या
मोबाईल नंबर सांगा की.
98 81 61 17 47.
98 81 61 17 47. गाव कुठलं?
परदेवाडी.
परितेवाडी.
नमस्कार.
कुठल्या गावात आहे?
परितेवाडी.
परितेवाडी. कसा आहे आजचा बाजार?
बरं आहे की.
बरा आहे. आणि किमतीत काय फरक?
नाही, बरं आहे आता. एक 10,000 रुपयाने वाढले ते.
10,000 रुपयाने वाढले त्यात.
2 रुपये वाढल्यापासून.
2 रुपये वाढल्यापासून गिराईक बी आज भरपूर बघायला मिळत आहे. किती आणले ते आज?
सहा आणले ते.
6. काय विकले आज सकाळपासून?
एक इकली.
एक दिली. कशी दिली?
ते 50ला.
50ला. वेळेला झालेली होती. किती वेळ येताची?
यायला झाले. हा,
किती वेळ येताची होती?
चौथ्या येतात.
चौथ्या येताची. ही किती वेळ येताची?
कोणची?
ही दुसऱ्या येताची.
ती दुसरी येतात.
किती दिवस टाईम आहे हिला?
तिला 15 दिवस.
15 दिवस. किती पिळी पहिल्या रोला ही?
हे 10 11 10 11 पिळी.
10 11 10 11. किती सांगता हिचं?
तिचं 90 सांगतो.
90,000. ही बी तुमच्याकडलीच आहे.
हा, आपल्याकडे.
किती वेळ येताची ही?
ही दुसरी असायची.
दुसऱ्या येताची. ही दाताला कशी आहे?
सायदात आहे.
साय दाती. किती दिवस टाईम आहे हिला अजून?
हा, हिला 10-12 दिवस आहे.
किती दिवस टाईम आहे? 10-12 दिवस. ही किती पिळी पहिल्या रोला?
ही 10 11 10 11.
10 11 10 11. किती सांगता हिची किंमत?
हिचं 90.
90,000. पुढची बी तुमच्याकडलीच आहे.
हा,
किती वेळ येताची ही?
कोणची?
ही तिसरी.
ही तिसऱ्या येताची
खाली कालवड आहे. काल सकाळी येईल.
सकाळी
जहार वगैरे पडलाय सगळं.
कार पडलाय. बरोबर. किती पिळली?
ही पिळेल 9-10 9.
9-10 9-10 लिटर. हिची किती सांगताय?
हिचं 75.
75,000 फक्त. 20 लिटर दूध पिळल.
हा.
75,000 किंमत सांगितली मित्रांनो, बघू शकताय.
या.
अजून आपण पुढील गाई कव्हर करणार आहे. तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून बघायला आवडतील ते कमेंट करा. ही किती आहे त्याचे?
ही तिसरी आताची 9-10 फिक्स दूध.
9-10 9-10 लिटर फिक्स.
फिक्स दूध.
तिसऱ्या येताचे
8-10 दिवस टाइम आहे अजून.
8-10 दिवस गेले काय?
हा.
बरोबर. किती सांगता हिचं?
हिचं फक्त 60,000.
फक्त 60,000. बरोबर. गाव कुठलं म्हणला?
हा.
गाव
गाव परितेवाडी.
परितेवाडी.
आणि ही 50ला दिली.
ही 50ला दिलेली आहे.
हा.
किती वेळा त्याच्या ही चौथ्या?
ही चौथी आताची.
किती पिळते ही?
हा.
किती पिळते ही?
हे 9-10 9-10.
9-10 9-10 लिटर. वेळेला झाली आहे का पार्टी?
खात्रीशीर गाई. हा, यायला झाली.
वेळेला झाली आहे. किती दिवस टाईम आहे हिला?
अजून एक 20 तारीख आहे येणार आहे.
येणारी 20 तारीख.
हा.
म्हणजे दोन किती दिवस, महिना गेल म्हणायचं.
हा, नाही नाही, 4-5 दिवस.
4-5 दिवस. 50ला दिली आहे काय?
हा, 50.
बरं बरं, ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा की.
98 90 90 98 83.
98 90 90 98 83. हा, सहा गाय आहे त्या म्हणायचं.
हम्म.
60 50-60 हजारापासून.
हम्म.
बरोबर. कुणाला गाय पाहिजे असली तर कुठं मिळतील का तुमच्याकडे गाय?
परितेवाडीला गोट्यावर.
परितेवाडीला गोट्यावर.
हम्म.
आता घरी काय आहे त्या गाय?
आहे त्या दोन.
अजून दोन आहे त्या.
हम्म.
कंटिन्यू किती असते त्या गोट्यावर गाई?
10 गायी असतात काय.
कायम 10 गाई असते त्या.
काय खात्रीशीर एकदम, कुठली शेतकऱ्याची फसवणूक नाही, काय नाही काय.
हां हां,
100% खात्रीशीर. लिटर खांड दूध कमी जास्त निघाल पण कुठली अडचण नाही.
ठीक आहे. परितेवाडी म्हणला काय? मोबाईल?
परितेवाडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
तालुका माढा. ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा अजून एकदा.
98 90 90 98 83.
98 90 90 98 83. ठीक आहे. मित्रांनो, तिसऱ्या व्याताची गाय आहे. किती पिळल कमेंट करून सांगा. 1,30,000 रुपये या गाईची किंमत सांगितली आहे. किती पिळल गाई कमेंट करा. तिसऱ्या व्यताचे, दुसऱ्या व्यताला 30 लिटर पिळलेले असं शेतकऱ्याचं म्हणणं आहे. या व्यताला किती पिळेल कमेंट करून सांगा. गाय कशी वाटते ते पण सांगा. तर मित्रांनो, अजून तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे आपण त्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करूया. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओ पाहायला विसरू नका. धन्यवाद.